नमस्कार प्रेमळ भक्तमंडळी, यशदा इंडियामध्ये तुमचे स्वागत आहे. आज नवरात्रीच्या चौथ्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवी कुशमांडा यांच्या अद्भुत कथेविषयी जाणून घेऊया. देवी कुशमांडा ही आदिशक्ती दुर्गेचे एक दिव्य स्वरूप आहे. तिच्या नावातच तिचा गूढ अर्थ दडलेला आहे. कु म्हणजे लहान, उष्मा म्हणजे उष्णता किंवा स्मितहास्य आणि अंड म्हणजे ब्रह्मांडीय अंड. म्हणजेच कुष्मांडा म्हणजे ती शक्ती जिने एका छोट्याशा ब्रह्मांडीय अंडातून या संपूर्ण विश्वाची निर्मिती केली आहे. कल्पना करूया, जेव्हा काहीच नव्हतं, ना आकाश, ना भूमी, ना काल, फक्त अंधार होता. तेव्हा माता कुष्मांडाच्या तेजातून प्रकट झाले एक दिव्य ब्रह्मांडीय अंड आणि त्यातूनच या विश्वाची सुरुवात झाली. असे मानले जाते की मातेचे निवासस्थान म्हणजेच सूर्याचा मध्यभाग. संपूर्ण सूर्याला आणि त्यातून या विश्वाला उष्णता, प्रकाश व दिशा देणारी हीच दिव्य शक्ती माता कुष्मांडा. सृष्टीच्या प्रारंभी मातेच्या नेत्रातून तीन शक्ती प्रकट झाल्या. डाव्या नेत्रातून महाकाली, कपाळावरील तिसऱ्या नेत्रातून महालक्ष्मी आणि उजव्या नेत्रातून महासरस्वती. यानंतर या रूपांतून त्रिदेवांचा जन्म झाला. यानंतर मातेने शक्तीला शिवाला, सरस्वतीला ब्रह्माला आणि लक्ष्मीला विष्णूला अर्धांगिनी म्हणून प्रदान केले. याच त्रिदेव त्रिदेवतांनी पुढे संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली. मग माता कुष्मांडा पुन्हा तेजस्विनी रूप धारण करून विश्वाला प्राण, उष्णता आणि ऊर्जा पुरवू लागली. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी जेव्हा आपण मातेची उपासना करतो तेव्हा ती भक्तांचे सर्व अडथळे दूर करते आणि जीवनात सुख, शांती व समृद्धी प्रदान करते. मातेचे हे स्वरूप म्हणजे कुष्मांडा स्वरूप अष्टभुजाधारी आहे. तिच्या आठ हातात कमंडलू, धनुष्य, बाण, अमृत कलश, कमळ, माळ, चक्र आणि गदा आहेत. तिचे वाहन सिंह आहे आणि त्यामुळेच तिचे भक्त निर्भय आणि तेजस्वी होतात.
देवी कुष्मांडा यांचा संबंध अनाहत चक्राशी म्हणजेच हार्ट चक्राशी आहे. हे चक्र प्रेम, करुणा, संतुलन, वात्सल्य, मातृत्व आणि जीवनशक्तीचे प्रतीक आहे. जसे हृदय आपल्या शरीराला जीवनदायी रक्त व ऊर्जा देते, तसेच माता कुष्मांडा संपूर्ण विश्वाला ऊर्जा, तेज आणि प्राणशक्ती देते. म्हणूनच त्या स्मितमुखी माता म्हणून ओळखल्या जातात. प्रेम आणि करुणेच्या दिव्य शक्तीचे हे मूर्त रूप आहे. आपण पुढील देवींच्या कथा ऐकण्यासाठी कनेक्टेड राहूया. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.